सैन्य भरती प्रक्रियेच्या ठिकाणी भारतात कुठंही अन्न वाटप केलं जात नाही, पण व्हाईट आर्मीच्या वतीनं गेल्या सतरा वर्षापासून भरती प्रक्रियेत सहभागी तरुणांसाठी मोफत अन्नछत्र चालवलं जातं. देशप्रेमी आणि राष्ट्रनिर्मितीच्या प्रक्रियेमध्ये हे एक मोठं योगदान आहे, असे गौरव उद्गार आर्मी रिक्रुटमेंटचे प्रमुख मेजर जनरल एस पी विश्वेश्वर यांनी काढले. सातारा इथं सैन्य भरतीवेळी व्हाईट आर्मीच्या अन्नछत्राला दिलेल्या भेटीप्रसंगी ते बोलत होते.
पंधरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दरम्यान सातारा इथल्या पोलीस ग्राउंडवर Kolhapur आर्मी रिक्रूट ऑफिसच्या वतीनं अग्निवीर भरती प्रक्रिया सुरू होती. यामध्ये सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, Kolhapur आणि गोव्यातील तरुण सहभागी झाले होते. Kolhapur one zero nine T A बटालियनच्या वतीनं याच कालावधीत शिवाजी विद्यापीठ मैदानावर सुद्धा भरती प्रक्रिया सुरू होती. या दोन्ही भरती प्रक्रियेमध्ये एकाच वेळी Kolhapur आणि सातारा या दोन्ही ठिकाणी व्हाईट आर्मीच्या वतीनं सलग सतरा दिवस मोफत अन्नछत्र सुरू होतं. भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या अठरा हजारांवर उमेदवारांनी अन्नछत्राचा लाभ घेतला. व्हाईट आर्मीच्या स्वयंसेवकांनी जेवण प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन सेवा अर्पित केली. आर्मी रिक्रुटमेंटचे प्रमुख मेजर जनरल एस पी विश्वेश्वर यांनी व्हाईट आर्मीच्या अन्नछत्राला भेट दिली. व्हाईट आर्मीचे अध्यक्ष अशोक रोकडे आणि त्यांच्या सहकार्यांनी सुरू केलेल्या कार्याचं त्यांनी कौतुक केलं. सैन्य भरतीच्या मोफत अन्नछत्रासाठीचा खर्च संजय घोडावत फाउंडेशननं वस्तुरूपी आणि आर्थिक स्वरूपात उचलला. Kolhapur आतील S M Lohia college, new college, Rajaram college तसंच निपाणीच्या देवचंद कॉलेजच्या व्हाईट आर्मी कॅडेट कोर्सच्या विद्यार्थ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला. या अन्नछत्रासाठी एकशे नऊ बटालियनचे कर्नल बी के कल्लोली, सुभेदार मेजर लखविंदर सिंग आणि आर्मी ऑफिसर्स यांचं सहकार्य लाभलं. यावेळी कर्नल प्रशांत सिंग, निरंजन जाधव, कस्तुरी रोकडे, विनायक भाट, शैलेश रावण, सतीश आंबी, कृष्णात कवडे, कार्तिक नायक, डॉक्टर शर्वरी रोकडे यांच्यासह व्हाईट आर्मीचे जवान उपस्थित होते.